जय शिवराय. आपण या ठिकाणी बघितलं असेल, त्या जम्मू काश्मीरमधील घटनेने या ठिकाणी अवघा देश या ठिकाणी हादरलेला आहे की त्या ठिकाणी आतंकवाद्यांनी या ठिकाणी हमला करून 27-28 जणांचे या ठिकाणी प्राण गेलेले आहेत. आपण जर बघितलं असेल तर अनेक वेळेस या ठिकाणी या आतंकवादी हल्ले या ठिकाणी भारतभूमीवरती झालेले आहे, या देशावरती झालेले आहे. परंतु या ठिकाणी आपण फक्त शोक बनीत बसतो. तरी मी सरकारला माझी या ठिकाणी विनंती आहे की आपण जसंच तसं उत्तर या ठिकाणी या आतंकवाद्याला या ठिकाणी दिलं पाहिजे. हा आतंकवाद या ठिकाणी जसा पूर्वी सर्जिकल स्ट्राईक केला तसंच या ठिकाणी करून यांना घुसून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मारलं पाहिजे आणि म्हणून तात्काळ या ठिकाणी त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. आणि जे या ठिकाणी मृत पावलेले या ठिकाणी जे आपले बांधव आहे त्यांना या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांची श्रद्धांजली खरी श्रद्धांजली जेव्हा ठरेल तेव्हा त्या आतंकवाद्याला या ठिकाणी गोळ्या घातल्या जातील. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सरकारने या ठिकाणी तात्काळ ज्या ठिकाणी लोकसंख्या नियंत्रण कायदा आहे याच्यामध्ये बदल करून या ठिकाणी, कारण देशामध्ये ही लोकसंख्या अतिशय या ठिकाणी दुष्ट प्रवृत्तीची वाढत चाललेली आहे. अशा आतंकवाद्याच्या या ठिकाणी जी संख्या वाढली तर निश्चितच या ठिकाणी देशाला मोठा धोका आहे आणि म्हणून या ठिकाणी तात्काळ लोकसंख्या नियंत्रण कायदा स्ट्रिक्ट करावा, या ठिकाणी मजबूत करावा आणि हम दो हमारे दो याच्या पलीकडे जर कोणाला कोणत्याही धर्माचा असो या ठिकाणी त्याला जर या ठिकाणी अपत्य झालं तर त्यांच्या सर्व योजना या ठिकाणी बंद कराव्या, त्या मुलांच्या देखील, तेव्हा खऱ्या अर्थानं हा देश सुरक्षित आहे. नाहीतर या ठिकाणी येवल्यासारखे आणि येवल्यासारखे जसं गोरक्षकावर हल्ला झाला तसेच या ठिकाणी जसं जम्मू काश्मीरमध्ये या ठिकाणी हल्ले झाले, हे बाहेर जम्मू काश्मीरमध्ये बाहेरील हल्ला आहे. काही दिवसांनी या ठिकाणी आतील हल्ले या ठिकाणी देशामध्ये चालू होतील. हा देश पोखरण्याचं काम या ठिकाणी आतून चालू आहे. हे तात्काळ थांबवायचं असेल तर सरकारने जागे होऊन या ठिकाणी याचा बंदोबस्त करावा, अन्यथा या ठिकाणी हिंदू बांधवांना या ठिकाणी संघटित होऊन ह्या हरामखोरांचा बंदोबस्त करावा लागेल. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय, धन्यवाद.